नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. जर आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं संकट आलेलं असेल आणि त्या संकटावरती मात करण्यासाठी शक्तीसुद्धा आपल्याकडे राहिलेली नसेल आणि आपण त्या संकटाने खूप हारलेलो असेल आणि आपल्याला मार्गच सापडत नसेल, तर अशा वेळेला आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि या उपायाने आपल्याला शंभर टक्के मार्ग हा सापडतोच आणि आपले स्वामी आपल्याला तो मार्ग दाखवत असतात. आणि हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे, शक्तिशाली आहे. नक्की करून बघा हा उपाय आणि मग तेव्हाच समजेल तुम्हाला की हा उपाय किती शक्तिशाली आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपण केंद्रामध्ये गेलो आणि तिथे केला तरी चालणार आहे किंवा आपल्या घरामध्ये आपण केला तरी चालणार आहे. जास्तीत जास्त आपण केंद्रामध्ये केला तर त्याचा प्रभाव जास्त दिसून येणार आहे आणि आपण त्यासाठी केंद्रामध्ये जायचं आहे किंवा मठामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर दोन अगरबत्ती जाताना घेऊन जायचं आहे आपल्याला सोबत आणि स्वामींच्या समोर अगरबत्ती लावायची आहेत. आणि शक्य असेल तर आपल्याला हा उपाय सकाळी करायचा आहे मठामध्ये जाऊन. संध्याकाळी केला तरीसुद्धा चालणार आहे, पण संध्याकाळच्या वेळेला गर्दी असते आणि गर्दी असल्यामुळे आपल्याला आपल्याला जे काही बोलायचं आहे स्वामींना ते स्वामींपर्यंत पोचण्यास जरा वेळ लागणार आहे आणि त्यामुळे आपल्याला हा उपाय सकाळीच करायचा आहे. सकाळी थोडीशी गर्दी कमी असते, त्यावेळेला आपल्याला मठामध्ये जाऊन ह्या दोन अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. आता मठामध्ये गेल्यानंतर आपल्याला खाली बसायचं आहे, नमस्कार करायचा आहे स्वामींना अतिशय मनोभावे आणि स्वामींच्या फोटोकडे बघायचं आहे. स्वामींचे फोटो आपल्या मूर्ती किंवा फोटो असेल तर आपल्या डोळ्यामध्ये साठवायचा आहे. अतिशय प्रेमाने त्यांना डोळ्यामध्ये पाहायचं आहे. डोळे बंद असताना सुद्धा स्वामींची मूर्ती आपल्याला तशीच्या तशी दिसली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला तो फोटो, ती मूर्ती आपल्याला डोळ्यामध्ये सामावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर डोळे बंद करून आपल्याला स्वामींना ती विनंती करायची आहे. आणि जे काही दोन अगरबत्त्या संपेपर्यंत आपल्याला डोळे बंद करून आपल्याला स्वामींचा तो फोटो, ती मूर्ती आपल्याला आठवायची आहे आणि आपल्या मनातला प्रश्न आपल्या स्वामींना सांगायचा आहे. असं आपल्याला अगरबत्ती संपेपर्यंत बसून एक टक बसून करायचं आहे. आणि जेव्हा अगरबत्ती संपणार, अगरबत्ती संपायला जवळजवळ अर्धा तास लागेल किंवा पाऊण तास लागेल जास्तीत जास्त, तर ती झाल्यानंतर आपल्याला डोळे उघडायचे आहेत आणि तिथून स्वामींना अतिशय मनोभावे डोळे भरून बघायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला स्वामींना वंदन करायचं आहे, मुजरा करायचा आहे आणि प्रदक्षिणा असेल तिथे सोय तर प्रदक्षिणा करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला बाहेर पडायचं आहे. तेव्हा तुम्ही बाहेर जेव्हा पडणार त्यावेळेला स्वामी कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये येऊन तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतील, तुमचा मार्ग तुम्हाला मोकळा होईल आणि स्वामींच्या कृपेने तुमची जी काही मोठ्यातली मोठी अडचण आहे तीसुद्धा तिथे तुम्हाला सुटताना दिसलेली असेल.
आणि हा उपाय आपण अतिशय मनोभावे केला ना आणि स्वामींना जर मनापासून वंदन केलं आणि स्वामींचा चेहरा आपण जर मनामध्ये आठवून आपण ती समस्या आपण स्वामींना सांगितली, हृदयापासून आपण त्यांना हाक मारली तर स्वामी आपली ती अडचण कोणतीही असू दे, कितीही मोठी असू दे, ती नक्कीच सोडवतात. नक्कीच बाहेर आपल्याला मठाच्या कोण ना कोणतरी आपल्याला तिथे दिसणार आणि आपल्याला ती अडचण सुटलेली दिसणार आहे. आणि हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून बघा. जेव्हा तुम्ही मनापासून करणार ना तेव्हा तुम्हाला अनुभव हा नक्की येणार आहे, ही गॅरंटी मी देते. हा होता छोटासा उपाय आपल्या कोणत्याही कठीण समस्येसाठी, अडचणीवरती आणि आपल्याला मार्ग सापडत नसेल त्यावरती. आणि हा उपाय केल्यामुळे आपले खरोखर स्वामी आपली अडचण दूर करतात. आणि जेव्हा तुम्ही करणार ना त्यावेळेलाच तुम्हाला समजेल की ही समस्या आपली नक्कीच स्वामी सोडवतात. आणि हा उपाय जर तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला अनुभव आला असेल तर तुम्ही इतरांना पण तो उपाय सांगा करायला आणि त्यांच्या आयुष्यातल्या सुद्धा अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करा. तर ही होती छोटीशी माहिती आपल्याला कोणत्याही कठीण समस्येवरती स्वामी आपल्याला कसे बाहेर काढतात याबद्दल. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.